नमस्कार मित्रांनो, माझं नाव सोमनाथ अभंग, मी रांजणगाव गणपतीवरून आहे. आज मी या ठिकाणी आलो आहे बाभुळसर बुद्रुकमध्ये, जे की शिरूर तालुक्याचं शेवटचं गाव आहे, मांडवगण फराटीच्या पुढे. तर या ठिकाणी सुमन मचाले मावशी आहेत. त्यांना अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय त्रास होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय फरक पडला हे मावशींच्या तोंडूनच आपण ऐकूया. तर मावशी, सांगा तुम्हाला काय त्रास होता आणि काय फरक पडला?
मला त्रास असा होता, मणक्यात माझ्या असं वेचल्यासारखं होत होतं आणि मला मूळव्याधाचा पण त्रास होत होता. मी 2 बॉटल घेतल्यानंतर मी पूर्ण क्लिअर झालेली आहे. हे अमृत ज्यूस म्हणजे अमृत ह्यांनीच बनवलेला असावा असं माझं सर्व मत आहे आणि सर्वांनी घ्यावा ही माझी इच्छा आहे.
येस. येस. तर मंडळी, आपण पाहू शकतो, वय किती मावशी तुमचं?
वय 55.
55 वय आहे. शेतकरी महिला आहे. शेतात काम करत असताना मणक्याचा त्रास सुरू होता आणि मूळव्याधाचा त्रास होता. अमृत ज्यूसचा कोर्स सुरू केला आणि त्रास बरा झाला. किती बॉटल झाला तुमच्या?
2 बॉटल झालेली.
बघा, म्हणजे आताशी एक महिना झालाय. आपल्याला आयुर्वेदिक 3 महिन्याचा कोर्स करायला लागतो.
हो.
तर मावशींना रिझल्ट आलाय. नक्कीच सगळ्यांनी यूज करा, तुम्हालाही छान रिझल्ट येईल. धन्यवाद. येस.
हे.